श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, एकतीस मार्च रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. तर स्व सगळ्या स्वामी सेवेकरांसाठी हा दिवस दिवाळीपेक्षा कमी नाही, कारण आपल्या सगळ्या सणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सण असंही म्हणायला काही हरकत नाही, कारण प्रत्येक सेवेकऱ्याला वेध लागतात ते स्वामींच्या प्रकट दिनाचे. कारण ह्या दिवसाचं निमित्त साधून आपल्याला मोठ्या प्रमाणात सेवा करावयाच्या असतात. तर त्या सेवा कोणत्या करावयाच्या आहेत तर आणि त्यासाठी नियम काय आहेत याबद्दल थोडीशी माहिती मी सांगणार आहे. कारण आपल्याला आता स्वामीच्या प्रकट दिनानिमित्त जर सेवा करायच्या असतील तर मग त्या कधीपासून करायच्या, किती दिवसासाठी करायच्या याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. तर थोडंसं मला व्हिडिओ बनवायला लेटच झालेला आहे, दिलगीर व्यक्त करते. कारण म्हणजे अकरा तारखेपासून आपल्याला एकतीस तारखेपर्यंत म्हणजे अकरा मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि ह्या सेवा एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. तर ह्या सेवेमध्ये आपल्याला काय करायचंय तर मैत्रिणींनो, या सेवेमध्ये आपल्याला म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचे, म्हणजे आपले कमीत कमी एकवीस पाठ व्हावेत या दृष्टिकोनातून आपल्याला ही एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला एक मांडी तारक मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे आणि त्यासोबत तिसरी सेवा म्हणजे आपल्याला अकरा माळी जप करावायचा आहे. तर आता अकरा माळी जप आपण म्हणतो की नित्यसेवेमध्ये आपण दररोज तीन अध्याय आणि अकरा माळी जप करतो, तर प्रत्येकालाच अकरा माळी करणं शक्य नसतं. तर त्यावेळेस आपण म्हणजे एक माळ करून सुद्धा उठतो, कारण बरेच जण दररोजची एक माळच करतात. तर पण आपल्याला प्रकट दिनाचं नैमित्य साधून म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाचं नैमित्य साधून आपल्याला आवर्जून अकरा माळी जप एकवीस दिवस करावयाचे आहेत. तर तुम्ही संकल्पयुक्तही सेवा करू शकता किंवा तुम्ही संकल्पाशिवाय म्हणजे एकवीसच करायचे, अकराच करायचे, सात करायचे असं न म्हणता सुद्धा तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला एकवीस करणं शक्य आहे तर तुम्ही अकरा तारखेपासून सुरुवात करा. तर दररोजचा एक पाठ या पद्धतीनं प्रकट दिनाच्या दिवशी आपलं म्हणजे समारोप आला पाहिजे या पद्धतीने आपल्याला ही सेवा करावायची आहे. तर काही जणींना म्हणजे मासिक धर्माची अडचण असेल तर अकरा तारखेपासून म्हणजे पुढं त्यांना अडचण येईल, त्यामुळं त्यांनी अकराचा संकल्प करा किंवा अकरा पारायण करा किंवा सात पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. तर त्यासाठी मैत्रिणींनो म्हणजे आता माझा व्हिडिओ बनवायला उशीर झालेला आहे. जर हा व्हिडिओ आधीच बनवला असता तर आवर्जून तुम्ही ह्या सेवा म्हणजे थोडंसं आधीपासून केला असतात, कारण आपले मासिक धर्माचे चार दिवस स्किप केले तर मग आपल्याला एकवीस दिवसाचे पाठ आपले होणं शक्य नाही अकरा तारखेपासून सुरुवात केल्यामुळं. त्यामुळं जर आपण अकरा तारखेच्या आधी सेवा केल्या असत्या आणि मध्ये मासिक धर्म किंवा कुठलीही अडचण आलेली असती तर म्हणजे आपले एकवीस पाठ बरोबर झाले असते. मग आता अशा वेळेस काय करायचं तर मग हे ग आणि बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की चार दिवस मासिक धर्माचे गेले आणि आधी आपले तीन चार पारायण झालेत तर मग आपण परत पहिल्यापासून सुरू करायचं तर का नाही, तर पहिल्यापासून सुरू करायची काही गरज नाही. तुमचे ते चार दिवस स्किप करून चार ते पाच दिवस तुमचे स्किप करा आणि जे आधी तुमचे पारायण झालेले आहेत तेच पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत. आणि त्यासोबतच मैत्रिणींनो म्हणजे ग जर तुमच्याच्यानी शक्य झालं नाही, एखाद्या दिवशी तुम्हाला गावाला जावं लागलं किंवा काही अडचण आलेली आहे किंवा कोणी पाहुणे घरी आलेले आहेत आणि त्या दिवशी तुमचा पाठ झालेला नाही, तर अशा वेळेस तुम्ही एका दिवशी दोन पाठ म्हणजे तो दिवस स्किप करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन पाठ करू शकता की जेणेकरून तुमचे एकवीस पाठ सहज होतील. आणि जर एकवीस पाठ तुम्हाला दररोजचा एकच पाठ या पद्धतीने जर ही सेवा करावयाची असेल तर निश्चितच तुम्ही म्हणजे अकरा पारायण करा, सात पारायण करा तुमच्या सोयीने, परंतु आपल्याला ह्या एकवीस दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात महाराजांची सेवा करायची आहे. कारण बोलून सेवा करण्यापेक्षा किंवा काही मागून सेवा करण्यापेक्षा तुम्ही काही न मागता महाराजांची सेवा करा तर महाराज तुम्हाला भरभरून देतात. कारण महाराजांना मागायची काहीच गरज नसते, कारण महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, तर त्यांना त्यांच्यापासून कुठलीच गोष्ट लपलेली नसते. तुमच्या मनातल्या इच्छा काय आहेत, तुमच्या अडचणी काय आहेत, ह्या सगळ्या महाराजांना कळतात. त्यामुळं तुम्ही म्हणजे विशिष्ट अशा कामासाठी जरी संकल्प न करता जरी तुम्ही सेवा केली तर महाराज निश्चितच तुम्हाला तुमच्या सेवेपेक्षाही जास्त भरभरून देतात. म्हणजे माझा तरी विश्वास आहे, तर तुम्ही सुद्धा विश्वास ठेवून ही सेवा करा तर निश्चित तुमच्या आयुष्यातले सगळे संकट अडचणी सगळ्या दूर होतील. आपण जेव्हा अकरा माळी जप करतो तर म्हणजे बरेच जण अकरा माळी जप करताना म्हणजे खूप फास्ट म्हणतात, कारण आपण एक वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणेपर्यंत म्हणजे आपण जेव्हा फास्ट म्हणतो तेव्हा तीन मणी आपले ओढले जातात. जसं की आता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ फक्त आपण मणी पुढे ओढतो आणि जप आपला कमी होतो, तर अशा सेवेला अर्थ नाही. तर तुम्ही अकरा माळी जप हे म्हणजे तुम्ही दिवसभर तुम्ही कामं करताना जरी महाराजांचा जप करत असाल तरी सुद्धा म्हणजे ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला महाराजांच्या समोर आपल्या देवघराच्या समोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करताना म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणजे दोन श्री स्वामी समर्थच्या मध्ये आपला एक पॉज झाला पाहिजे. जसं की आता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला अकरा माळी जप करायचे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जप केला तर निश्चित तुम्हाला ते जपमाळी केलेल्याचं समाधान सुद्धा निश्चितच भेटेल. या पद्धतीनं आपल्याला म्हणजे ही सेवा करावयाची आहे. तर साधी सोपीच सेवा आहे, याच्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही किंवा ही काही खर्चिक नाही, कमी वेळामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा होते. जेव्हा सारामृताचं पुस्तक आपल्या हाती आपण घेतो तर आपल्या सगळ्या अडचणीतून आपल्याला महाराज काढतात, ह्याची शाश्वती मी तुम्हाला देते. कारण जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा महाराजांकडे जातो तर महाराज सगळ्या समस्येतून आपल्याला बाहेर काढतात आणि कायमस्वरूपी त्यांचं लेकरू बनवून आपल्याला त्यांच्या सेवेत ठेवतात. त्यामुळं तुम्हाला जर कुठल्या अडचणी असतील, तुम्हाला कुठल्या समस्या असतील, मग एखाद्याचं मानसिक खच्चीकरण झालेलं असेल आणि अशा वेळेस जर तुमच्या हाती हा ग्रंथ पडला तर निश्चित तुम्हाला तुमच्या सगळ्या समस्येतून महाराज बाहेर काढतात. त्यामुळं सारामृताचं पारायण एवढं महत्त्वाचं पारायण आहे की आपल्या सांसारिक सगळ्या समस्या दूर करण्याची शक्ती या ग्रंथामध्ये आहे, या ग्रंथाच्या पारायणामध्ये आहे. म्हणून मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवसापर्यंत आपले एकवीस पारायण होतील किंवा एकवीस पाठ होतील या पद्धतीनं तुम्ही पारायण करा. एकवीसच झाले पाहिजे असे नाही, तर तुम्ही अकराही करा, सातही करा, तुमच्या वेळेनुसार. कारण बऱ्याचशा महिला या वर्किंग वुमेन आहेत, त्यामुळं त्यांना घरचं करून या सेवा करणं शक्य नसतं. तर अशा वेळेस तुम्ही अकरा पारायण केले तरी चालतात, म्हणजे अकरा पाठ केले तरीही चालतात, सात पाठ केले तरीही चालतात. परंतु आपली समाप्ती ही प्रकट दिनाच्या दिवशी व्हावी या पद्धतीने तुम्ही जेवढे काही पारायण कराल तेवढे पारायण तुम्ही या पद्धतीनं करू शकता. पण या तीनही सेवा ज्यांना जमत नाहीत, कारण खूप धावपळीचा काळ आहे, धावपळीची का कामं असतात, तर अशा वेळेस सगळ्यांना सगळ्या सेवा करणं शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही या तीन सेवेपैकी म्हणजे एकतर श्री स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करणं, अकरा माळी जप करणं किंवा एक मांडी तारक मंत्राचं पठण करणं, या तीनही सेवा जर शक्य असतील तर आवर्जून करा. आणि ह्या तिन्ही सेवा जर तुम्ही करणं शक्य नसेल तर यापैकी कुठलीही एक सेवा आवर्जून करा, परंतु स्वामींच्या प्रकट दिवस दिनापर्यंत आवर्जून यापैकी एक तरी सेवा तुम्ही करा, तर निश्चित तुम्हाला मानसिक समाधानही भेटेल आणि महाराज तुम्हाला म्हणजे तुमच्या सेवेपेक्षाही जास्त देतील यात तीळ मात्रही शंका नाही. सोबतच आता हे पारायण करताना काही नियम, काही अटी आहेत का? तर सारामृताचं पारायण करताना कुठलेही नियम किंवा कुठल्याही अटी नाहीत, कारण फक्त एकच अट आहे, ती अट म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कारण जर तुम्ही आणि परान्न वर्ज्य करायचं आहे, फक्त ह्या दोन अटी आहेत. परंतु बाकी जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्या पद्धतीनं कुठल्याही अटी या पारायणासाठी नाहीत. कारण तुम्ही कितीही एकशे आठ जरी स्वामीचरित्र पारायण करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कुठलीही अट नाही, म्हणजे तुम्हाला ब्रह्मचार्याची अट नाही, तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा नाही, तुम्हाला एक धान्य खाऊन राहायचं नाही. फक्त एवढं म्हणजे ही एकच गोष्ट टाळायची की आपण बाहेरच्या गोष्टी खायच्या नाहीत किंवा हॉटेलचं जेवण वगैरे करायचं नाही, परान्न घ्यायचं नाही, कारण परान्नाचे खूप दोष असतात आणि ते दोष आपल्या माथी लागू नये, आपली सेवा केलेली आपण ज्यांचं खातो त्यांच्या वाट्याला जाऊ नये, यासाठी आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. आणि जर कोणी हॉस्टेलला राहून ही सेवा करत असेल, कारण हॉस्टेलच्या पण मुली मुलं खूप सेवा करणारे असतात, तर त्यांनी हॉस्टेलमध्ये जर हे पाठ करत असतील तर अशा वेळेस त्यांना बाहेरचं खाणं अनिवार्य असतं, त्यांना पर्याय नसतो. त्यामुळं त्यांनी जरी खाल्लं तरीसुद्धा जोपर्यंत तुम्ही पाठ करताय, जोपर्यंत तुम्ही हे सेवा करताय किंवा संकल्पयुक्त तुमच्या सेवा असतील तर तुम्ही परान्न घेऊ शकता, परंतु ते परान्न घेताना म्हणजे हॉस्टेलचं किंवा हॉटेलचं अन्न खाताना तुम्हाला तीन वेळेस गायत्री मंत्राचं पठण करायचंय आणि महाराजांचं नाव घेऊन तुम्हाला ते अन्नग्रहण करायचंय, म्हणजे त्या अन्नाचे दोष जातात. त्यामुळं शक्यतोपर्यंत परान्न टाळायचंय. पण जेव्हा अनिवार्य असतं तर अशा वेळेस आपण गायत्री मंत्र म्हणून आपण ते अन्नग्रहण करू शकतो. त्यासोबतच मांसाहार मात्र कडक वर्ज्य करायचा आहे. की तुम्ही म्हणाल की नाही माझ्या घरामध्ये मी नाही खाणार पण इतरांना करून द्यावंच लागतं, पण मी या मताची आहे की मांसाहार कंप्लीट वर्ज्य करायचा आहे, आपण स्वतःही वर्ज्य करायचा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी सेवा करतो, ज्या घरामध्ये सेवा करतो त्या घरामध्ये सुद्धा असं कुठलंही पातक आपल्या हातून घडू नये यासाठी मांसाहार कंप्लीट वर्ज्य करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरच्यांना ही सेवा करण्यापूर्वीच आधीच तयार करा आणि नंतर तुम्ही सेवेला बसा. कारण काही घरात म्हणजे दररोज खाणं अनिवार्य असतं, त्यांना लागतंच. तर अशा वेळेस काय करायचंय तर तुम्ही पहाटे उठून म्हणजे तुमचा एक टाइम ठरवा आणि त्या टाइमलाच पहाटे उठून म्हणजे तुमच्या स्वयंपाकाचं किचन सुरू होण्याच्या आधी तुम्ही पाठ करून घ्या. पण शक्यतोपर्यंत मांसाहार वर्ज्य करणं हे अतिउत्तम राहील. शेवटी ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर पहा, तर या पद्धतीने आपल्याला म्हणजे पारायण करायचं. यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं नाही. आता बरेच जण म्हणतात की एकशे आठ आपण स्वामीचरित्र सारामृत करताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर नाही. तर यामध्ये कुठलेच नियम अटी नाहीत, फक्त नियम हाच आहे की आपण परान्न घ्यायचं नाही आणि मांसाहार वर्ज्य करायचं आहे. याशिवाय स्वामींच्या सेवेमध्ये आपल्याला कुठलेच नियम नाहीत किंवा अटी नाहीत. फक्त नियम हे दोन मी जे सांगितले तेच दोन नियम सोडले तर बाकी कुठलेही नियम महाराजांच्या सेवेसाठी नाहीत. तुम्ही चोवीस तासातल्या कुठल्याही वेळेमध्ये तुम्ही सेवा करू शकता. तर काहींचा असा प्रश्न असतो की आपण म्हणजे पारायण जर ठराविक वेळी जर आज केलं आणि उद्या म्हणजे आपण दोन चार दिवस एका ठराविक टाइमला केलं, पहाटे पाच असो किंवा सहा असो किंवा दुपारी असो, तर हे म्हणजे नियमित एकवीस दिवस सारखंच करायचं का? शक्यतोपर्यंत तो नियम आपण पाळायचा आहे की आपण ज्या वेळेला पारायण केलेलं आहे पहिल्या दिवशी ते शेवटच्या दिवसापर्यंत आपलं त्याच दिव त्याच वेळेला पारायण व्हावं किंवा स्वामींच्या प्रकट दिनाच्या सकाळी साडेदहाच्या आरतीपर्यंत आपले एकवीस पारायण व्हावीत. या पद्धतीने आपल्याला करायचंय. फक्त महाराजांच्या सेवेमध्ये महाराजांच्या पारायण म्हणजे सारामृताचं पारायण करताना दुपारी बारा ते साडेबारा हा कालावधी वगळता तुम्ही रात्री बारापर्यंत कधीही पारायण करू शकता आणि कुठेही करू शकता. त्यामुळं स्वामींच्या म्हणजे स्वामींचे जे सेवेकरी आहेत ते ते तर दरवर्षी करतातच किंवा काही जण नेहमीसाठीच करत असतात. पण जे माझे नवखे सेवेकरी आहेत ज्यांना प्रकट दिनाबद्दलही माहिती नाही किंवा प्रकट दिन आहे परंतु त्यासाठी सेवा कधीपासून करायच्या काही ग याची कल्पना नसते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. तर आवर्जून तुम्ही उद्यापासनं म्हणजे अकरा तारखेपासून पारायणाला सुरुवात करा. जरी तुम्हाला शक्य झालं नाही अकरा तारखेपासून तरीसुद्धा तुम्ही जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीनं तुम्ही पारायण करा. तुम्ही संकल्प करावाच अशी काही अट नाही, बिना संकल्पाचं सुद्धा म्हणजे विना संकल्पाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. कारण महाराजांना मी आधी म्हटल्यासारखं कुठलीच गोष्ट सांगण्याची गरज नाही. या पद्धतीनं तुम्हाला ह्या सेवा करावयाच्या आहेत मोठ्या प्रमाणात. या तीनही सेवा शक्य असतील तर आवर्जून एक मांडी तारक मंत्राचं पठण किंवा अकरा माळी जप आणि त्यासोबतच श्री स्वामीचरित्र सारामृत या तीनही सेवा केला तर अति अति उत्तम होईल. आपल्या आयुष्याचं सोनं व्हायला काहीच वेळ लागणार नाही. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी तिन्हीपैकी म्हणजे कोणतीही एक सेवा जरी केली तरी त्यांच्याही आयुष्याचं सोनं निश्चितच महाराज करतील. म्हणजे दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु माझ्या नवख्या सेवेकरांसाठी आवश्यक होती किंवा ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे परंतु काही नियम वगैरे माहिती नाहीत त्यांच्यासाठी ही माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.